डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
राहता येथील दुकान मालक सार्थक चोरडिया आणि बंधू महिलांच्या वादाने तसेच झालेली मारहाण आणि चोरडिया बंधूवर दाखल झालेले गुन्हे, परस्पर विरोधी तक्रार वादाने शहरात खळबळ उडाली. दरम्यान या प्रकरणी राहता पोलीस स्टेशनमध्ये परस्पर विरोधात गुन्हे दाखल झाले आहे. तर आज शिर्डी येथे समस्त मातंग समाजाच्या वतीने या गुन्ह्यातील आरोपींना अटक करा या मागणीसाठी शिर्डी पोलीस स्टेशनला ठिय्या आंदोलन करत उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष सोमने यांना निवेदन देण्यात आले. शिर्डी नगरपंचायतचे माजी नगरसेवक सुरेश आरणे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले असून यावेळी तालुक्यातील मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदन देण्यापूर्वी झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत येत्या पंचवीस तारखेपर्यंत योग्य तो न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी आरणे म्हणाले की कसून तपास करा, शस्त्र हस्तगत करा, महिलेला मारहाण झाल्यामुळे वाढीव कलम लावा, सर्व आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा लवकरच राहता शहरात आठ दिवसानंतर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी शिरीष सोमने यांनी तपास योग्य दिशेने सुरू आहे असे आश्वासन दिले.
तर नमस्कार, मी आपल्या सचिन प्रकाश बोरगे यांची मंडळी. आज आपल्या भारती माझ्या आत्याची मुलगी, तिच्या खूप मोठा अन्याय झालेला आहे. ती जितेंद्रची इथं कामाला होती, पण त्याने तिच्यावर शरीर सुखाची मागणी केली आणि त्यानंतर तिला कोयता दाखवला. माझ्या मिस्टरांनी तिला विहिरीवरून धरून आणलेलं आहे आणि त्यानंतर आम्ही तिला विचारायला गेलो तिथं मिस्टर माझे, तर यांनी माझ्या मिस्टरांना माझ्या घरच्यांना मारहाण केली आणि माझ्या एका भावाचा हात तुटलेला आहे. आता तो तिथं शिर्डी इथं दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे आणि यांनी आमच्यावर असा अत्याचार अत्याचार केला. आमच्या माणसं फक्त त्यांना विचारायला गेले होते तिथं का तुम्ही आमच्या बहिणीला असं का त्रास देतो? त्या मुलाला विचारायला गेलो का तुझ्या बापाला बोलव, त्याच्याशी आम्हाला बोलायचंय. मग यांनी का माणसं बोलवायची तिथं? का माझ्या नवऱ्याला हाणायचं, का माझ्या घरच्यांना हाणायचं? वीस पंचवीस जण होते तिथं मारायला आणि आमच्या घरचे फक्त चार जण. या वीस पंचवीस जणांनी माझ्या चारही माणसांना आणलं. काय चुकी होती तुमची? जर बहीण असती तिथं तुम्ही काय केलं असतं? त्याची जर बहीण असती तर त्यांनी काय केलं असतं? पैसे देऊन झोपवले असते का तिथं?
आमची बहीण होती, आमचं होतं म्हणून आम्ही विचारायला गेलो प्रामाणिकपणाने. आणि ती मुलगी एवढी घाबरेल मुलगी आहे, तिला पोलीस स्टेशन मध्ये यायची सुद्धा हिंमत नाही राहिली. ती कुठं घेतली? विहिरीच्या विहिरीला, राहतेची विहीर आहे ना, त्या विहिरीवर तिथं गेली. तिथं आम्हाला माहिती सुद्धा नव्हतं. तिने रडली गागली, बोच केला तिने. आणि आमच्या नंदाला फोन केला की माझे दोन मुलं सांभाळ, मी आत्महत्या करते. पंधरा दिवसापासून त्याला तिला टॉर्चर करीत होते. काय संबंध होता? तुझा मॅटर होता, तू तुझ्या घरी ठेवायचा, हिला कशाला टॉर्चर करायचं तू? हे बरोबर आहे का नाही? मग त्या तिचा काय चूक होती त्याच्यामध्ये? मग त्यांनी हिला टॉर्चर करायचं नव्हतं, एवढं प्रकरण घडलंच नसतं. हे सगळं अन्याय झालेला आहे, तिला फक्त न्याय द्या, बस एवढंच म्हणणं आहे. आमच्या माणसाची याच्यात चुकी नाहीये. आमचे माणसं फक्त विचारायला गेले होते. तुमची जर बहीण असती तर तुम्ही काय केलं असतं? सगळे झोपवले असते का तिथं जाऊन? पैसे घेऊन गपचूप बसले असते का? विचारायला गेलेच असते ना तिथं. मग ह्यो आरोपी ना, याला विचारून घ्या का तू असा चुकला का? आज हा उठन, उद्या तिसरा उठन, चौथा उठन. मग बायांनी घराच्या बाहेर निघायचं नाही का? घरातच नवऱ्यानी कोंडून ठेवायचं. यांच्यामुळं हे लांडगे रस्त्यावर पडले. ते बायकांना संरक्षण आहे का नाही? याच्यावरून संरक्षण लागत, त्या पोरीला संरक्षण लागत.
घाबरून इतकी गेली का ती बाहेर निघणं मुश्किल झालं तिला. नुसतं राहत्यात नसून तर येवल्यामध्ये सुद्धा आमच्या मुलावर इतके वार केले, मारण्यात आलं त्याला, साडेतीन घंटे त्याला तिथं डांबून ठेवलं होतं. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यात सुद्धा आमच्या मातंग समाजाच्या एका मुलाला कोयत्यानी तोडण्यात आलं. जर मातंग समाजावर असे अत्याचार होत असलं तर मातंग समाज आमचा कधीही गपचूप बसणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, अण्णाभाऊ साठ्यांचा महाराष्ट्र आहे, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. बाबासाहेबांनी आपल्याला गुन्हे जर करीत असले गुन्हे तर त्याला कायदा दिलेला आहे. आपण कायद्याच्या मार्गाने चालणारे लोक आहोत आणि जर त्या कायद्यानुसार जर त्यांच्यावर गुन्हे दाखल नसल्यावर तर आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. आमचा मातंग समाज जेवढा शांत आहे तेवढा तो रागीट बी आहे. त्या हातात जर घेतला तर शासनाला त्याला जबाबदार शासन राहील.
खरं तर इथं येण्याचं कारण एक आपली भारती घोडगे नावाची महिला जी राहत्यामध्ये एका कापड दुकानामध्ये कामाला होती. आता कापड दुकानामध्ये कामाला असताना त्या मालकाचं काय तो लिंग पिसाळ, त्यांनी काय चूक केली ते तिला माहीत नाही, परंतु त्याचं ते काय कोणाच्या घरी कळालं, त्याच्याशी कोण भांडलं आणि ह्या बिचाऱ्या मुलीवर त्यांनी आरोप घेतला की तुझ्यामुळं माझं आता हे घरी कळलेलं आहे, तुझ्यामुळं हे माझं वाटोळं झालेलं आहे, मी तुला सोडणार नाही.
त्याची एवढी हिंमत का तो तोंडाने नाही बोलला, तो तिला फोनवर बोलला. डेप्युटी साहेबाला विनंती आहे, साहेब काही हे दलाल लोक क्लिप टाकत आहे का खोटी ॲट्रॉसिटी टाकली, काही जण खंडणी मागत होते. अरे बावळटा, जर खंडणीच मागायचा विषय असता तर त्या दिवशी नऊ वाजता आम्ही तक्रार दाखल करायला गेलो होतो. तक्रार दाखल झाली साडेबारा वाजता. या तीन तासात काय काय घडामोडी झाल्या, कोणाकोणाच्या व्हॉट्सअपला मला फोन येत होते, कोण कोण तिथं दलाल आले, यांचे नाव नक्की ओपन झाल्याशिवाय राहणार नाही.
त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे.
अरे आम्हाला म्हणत्या, अरे खंडणी घेतली असती तर गुन्हा दाखल झाला नसता. तुम्ही काय का फिडिंग लावली, कशाच्या जोरावर? पैशाच्या, पैशाचा माज आहे तुम्हाला. आणि डीवायएसपी साहेबांना विनंती आहे की साहेब, का आम्ही हे म्हणत नाही तो तोंडाने बोलला, आम्ही म्हणतोय तो मोबाईलवर बोलला. त्या मुलीचे सीडीआर रिपोर्ट चेक करा, कारण तोंडाने बोललेलं कोणी खोटं बोलत, सीडीआर रिपोर्ट तर खोटं बोलणार नाही ना. त्या रिपोर्टवर तो असा म्हणतोय की तुला तलवारीने कापेल, त्या मोबाईलवर म्हणतोय तलवारीने कापाल. साहेब अजून एक तो गुन्हा राहिलेला आहे, त्याच्याकडे तलवार कुठे आहे, त्या तलवारीबाबत गुन्हा दाखल झाला का नाही? आणि गुन्हा दाखल झाला नसेल तर तुम्हाला ते आरोपी तर अजून अटक नाहीच आहे, कारण ते आरोपी अजून का फिडिंग लावत आहे, अजून काय आमच्यापाशी निरोप येत आहे का ते हे करा. अक्षरशः त्या मुलगी काल अक्षरशः त्या मुलगी काल रडत होती, दिवसभर ती थरथर करत होती.
जर आरोपी जर अटक झाले नाही तर पूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
डेप्युटी साहेब तिथं बारा वाजता येऊन बसले राहत्याला. ती म्हणे ती म्हणजे अक्षरशः तिच्या नाकापासून तर डोक्यापर्यंत थरथर चालू होतं. तिची मानसिकता घरच्यांनी तयार केली, ती तिथं जायचंच नाही म्हणत होती, कारण तिला तिचा ज्यावेळेला फोनवर आण म्हणजे इतर ना बिगर सेव नंबरचे फोन येत होते, ती ती गडबडून गेली होती, हे फोन कोणाचे असन, हे ज्यांनी दम दिले त्याचं तर नसेल ना. कारण कारण हे जे लोक आहे ते पैशाच्या जीवावर अनेकांना दाबता, कारण अनेकावर अन्याय करून त्यांना माहिती आहे का आपल्याकडे पैसा आहे, पैसा दिल्यानंतर सगळे दाबता येतं. ही त्यांची जी मानसिकता आहे ती मात्र या प्रकरणात त्यांची मानसिकता संपणार आहे हे मी आवर्जून सांगतो. कारण अन्याय अन्यायचे आणि अन्याय अनेक ठिकाणी होत आहे, अनेक ठिकाणी अन्याय चालू आहे. म्हणजे मातंग सभा समाज शांत आहे म्हणून संत नाही, कारण त्याच्या हातातही लहुजीची तलवार घेण्याची ताकद आहे. अण्णाभाऊचा पेन, बाबासाहेबाचा संविधान जर त्याच्या डोक्यात असेल तर त्याच्या मनगटातही एवढी ताकद आहे की अशा अन्यायाला तो प्रतिकार देऊ शकतो. परंतु साहेब, आम्ही न्यायाला मानणार आहे, आम्ही संविधानाला मानणार आहे, आम्ही फक्त तुमच्याकडे न्यायच मागणार. आम्ही कोणा आम्ही कुठेही जाऊन न्याय व्यवस्था न्यायव्यवस्था बिघडेल असं वागणार नाही. परंतु तुम्ही आमचा विचार केला पाहिजे, तुम्ही आम्हाला न्याय दिला पाहिजे. तुम्ही त्या जे बलाढ्य लोक आहे, जे श्रीमंत लोक आहे, जे हे हे उद्योग करतात, जे गोरगरिबावर अन्याय करतात, त्यांचा मनसुबा नक्की वाढला नाही पाहिजे. यात जर यांना अटक केलं नाही तर इतरांनाही वाटेल काय पैसा फेको तमाशा देखो, इतरांना वाटेल की आता काय नाही, पैसा असल्यावर कोणावर अन्याय करता येतो. उद्या रात्याला झाला परवा शिर्डीला होईल, त्या दिवशी येवल्याला झाला. सांगोल्याला हे पंचवीस वार करून मातंग समाजाच्या मुलावर त्याचा मर्डर करण्यात आला. साहेब, आम्ही न्यायाला मानणारे आहोत हे तुम्हाला वारंवार सांगत आहे. आता आमच्या आमच्या आता नाकापर्यंत आलेला आहे आणि नाकापर्यंत आल्यानंतर सगळ्यांना माहिती आहे का पोटचं पोरगं सुद्धा माकडीने पायाखाली नेलं होतं. ती वेळ आमच्यावर आणू नका साहेब. आमच्याही बलाढ्य आमच्याही बलाढ्य लोक आहे, परंतु आम्ही आमची त्यांना शिकवण आहे की बाबासाहेबांच्या संविधानाने वागल्यानंतर जीवन हे सुरक्षित राहतं. कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, ही शिकवण आम्ही कायम आमच्या मुलांना देत राहतो. म्हणून त्याचा फायदा असा घ्यायचा नाही, असा फायदा झाला नाही पाहिजे का कुणी यायचं आणि आमच्यावर अन्याय करायचा.